चार किती कापलं?
कापलं ती बाहेरची.
हे कापून ठेवलं. हे वासरांका काय गायक चार? गायक. हा हा. रोज कापतस ना? रोज चार कापत? एक वरंड, एक वरंड पुरता. भाकरी खाल. हा. खरं शेतकरी असतो बाबा. हा. हा. <laughs> काप काप ना. नमस्कार म्हणजे Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज ऊन पण छान पडलेलं आहे. आज जरा एक म्हटलं ढवापर्यंत फेरफटका मारून येऊया. आज आपल्याला ढव दाखवतो मी. ढव म्हणजे नक्की काय आहे ते तुम्हाला आपण आज बघूया. या वाळाचं पाणी पण आता कमी होत आलं. हे बघा, पाणी बऱ्याचपैकी कमी झालं आता. पहिल्यासारखं पाणी साचून राहत नाही. पाऊस पडला काय तेवढ्यापुरतं राहतं आणि हळूहळू लगेच कमी होतं. पूर्वी कसं पाणी साचून राहायचं, बरेच दिवसपर्यंत पाणी असायचं. आता जमिनीत तसं पाणी राहत नाही. पाऊस पडतो तोपर्यंतच पाणी भरपूर असतं, नंतर हळूहळू थोडा कमीच होत जातं. भाता पण पिकत इली आता आणि 8 दिवसांनी होतीत कापूक. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं कोकण, तुम्ही येऊन बघा, बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असं आमचो यो कोकण, आमचो आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा स्वर्गापेक्षा सुंदर असा Aamcha kokan. तुम्ही येऊन बघा, बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन, असो आमचो यो कोकण. तर मंडळी, छान कोकण, वातावरण एकदम छान मस्त, अगदी सुंदर वातावरण आहे. सगळीकडे हिरवंगार, जसं जसं काय निसर्ग हिरवी साडी नेसूनच आलाय. आता सुंदर वातावरणच कोकणात असतं. आता तर सगळं हिरवागार सगळीकडे. रानातली फुलं कशी मस्त शोभून दिसतात बघा, छान एकदम मस्त वाटत. कोकणासारखा निसर्ग खयच शोधून सापडायचा नाही तसं. कोकण एकदम छान निसर्गरम्य वातावरण. हे सरळ रस्तो ढवापर्यंत गेलो, ढवाच्या पुढे गेलो हा सरळ कणकवलीक जाता येत असं रस्तो, कोंडिये कणकवली असं पुढे गेलो. पण आपणाक जायचं आहे फक्त ढवापर्यंत. पूर्वी सगळे मळे हे शेतीन भरलेले असायचे, सगळेजण शेती करायचे. आता शेती करूक पण परवडत नाही, मजुरी पण महाग झाली आणि करणाऱ्यांका पण परवडत नाही आणि करून घेणाऱ्यांका पण परवडत नाही, अशी परिस्थिती आहे. माणसं पण आता सध्या कोण भेटत नाही आणि बऱ्याच ठिकाणी आता शेती पडत आली. शेतकऱ्यांच्या, खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या भाताला तसा भाव पण नाही आहे कोकणातल्या. हे भात अजून बऱ्याचपैकी हिरवं आहे, पण आता ऊन नाही आणि दवाने ते लवकर पिकेल ते. हे इकडे समोर माशीवाडी आली, समोर माशीवाडी. ते तर आता सगळे इकडे जंगलच होत चाललंय. आता कवळा पण कोण तोडत नाही, त्याच्यामुळे सगळे जंगलच होत चाललं आहे. काय कवळं वगैरे तोडायचे, त्याच्यामुळे सगळं साफ असायचं. इलय बाबा ना आता ढवाच्या बाजूक इलय, समोर आता ढवा. तर मंडळी, ह्याला आम्ही ढव बोलतो. हे पाणी हे बघा, हे आपण बघू शकता, याला आम्ही ढव बोलतो. पूर्वी हा बराच खोल होता आणि आता तो जवळजवळ मातीने हुरत आलेला आहे. जर गाळ काढला गेला तर याच्यात भरपूर पाणी राहील. हे बघू शकता आपण, त्या साईडला तिकडे गाईची गोठण पुढे आहे तिकडे, आणि तिकडून ते पाणी वाहत येत आहे. ते इथे पूर्वी पाणी साचलं जायचं आणि हळूहळू त्या नाल्याने खाली वाहत जायचं. पुढे दाखवतो आपल्याला मी. इथे पूर्वी पुष्कळ खोल खड्डा होता आणि हा ढव बराच खोल होता. पूर्वी आम्ही इकडे यायचो, त्यावेळी बराच खोल होता. आता तो मातीने हुरत आलेला आहे, त्याच्यामुळे आता उन्हाळ्यात जास्त पाणी पण राहत नाही याच्यामध्ये. जर गाळ काढला गेला ना तर भरपूर पाणी राहील याच्यामध्ये. जो मंडळी ढव आहे ना तो जवळजवळ आपला मेन रस्ता म्हणजे फोंडा कनेडी रोड आहे ना, तिथून म्हणजे वरून दळवीवाडीपासून डोंगराचं जे पाणी, शेतीचं जे पाणी येणारं खाली ते व्हाळामार्फत सगळं व्हाळाचं जे पाणी येतं ते सगळं या ढवात जमा होतं. सगळं वाहत जे पाणी व्हाळातून येतं त्या मेन रस्त्यापासून ते सगळं व्हाळ आहेत तिकडून, तिकडून शेळीतून व्हाळ, इकडून आमच्या इकडून शाळेकडून गाडीवाडी शाळेकडून व्हाळ, असे व्हाळ आहेत. ते व्हाळाचं सगळं पाणी ते एकंदरीत सगळं एकत्र जमा होतं, ते इथे जमा होतं. आणि पूर्वी हा खोल होता, त्याच्यामुळे पाणी साचलं राहायचं. उन्हाळ्यात सुद्धा गाई गुरं इथे पाणी प्यायला यायची आणि त्यावेळी पाणी साचलं राहायचं, कारण इथे खोल भरपूर होता. आणि आता तो उरत आला आहे, मातीचा गाळ बसून बसून तो उरत आला आहे. जर याच्यातून गाळ काढला गेला तर पाणी भरपूर राहील. आणि उन्हाळ्यात सुद्धा पाणी आता गाई गुरं पण कमी झाले, परंतु उन्हाळ्यात सुद्धा याचा फायदा भरपूर होईल. इकडे सुद्धा फुग मारेल, इकडे इकडे सुद्धा कदाचित पाणी येऊ शकतं. हे बघा इकडे आता हे वाहत जाणारं पाणी आपल्याला मी पुढे दाखवतो.
प्रकारे एक पहिली कच्ची मोरी होती, त्याच्यानंतर हे पक्कं पूल म्हणजे ब्रिज बांधून, कारण हा मेन हा रस्ता पण झाला, त्याच्यामुळे व्यवस्थित मोरी बांधून इथून हे बघू शकता, इथून हे पाणी खाली जातं, हे बघा. आणि या व्हाळामार्फत म्हणजे नदीसारखं पाणी खाली जाऊन ते कोंड्यामार्फत कोंड्यापर्यंत जातं ते. अशा प्रकारे हा रस्ता सरळ पुढे गेलाय. इकडून पुढे कणकवलीला गेलाय, तिकडे हुल्याचे वाडी म्हणजे फोंड्याला गेलाय, तिकडे तिकडे कोंडियाला गेलाय आणि इकडे पुढे माळरान आहे पुरा. तर मंडळी, आज आपण ढव म्हणजे नक्की काय आहे ते आज आपण बघितलं. ढव म्हटल्यानंतर आपल्याला बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, तर वरून वाळाचं पाणी वाहत येणारं जिथे साचलं जातं त्याला आम्ही ढव बोलतो. म्हणजे पूर्वीपासून ढव ढव बोलत आलं आहे, त्याच्यामुळे सगळं इकडे आता ढव हेच नाव पडलेलं आहे. खय गेलं ढवावर, खय जातं ढवावर, म्हणजे प्रचलित एक नाव पडलेलं आहे ढव. तर अशा प्रकारे हा आमचा ढव आहे. हे वरती माशेवाडी आहे. माशेवाडीपासून हाकेच्या अंतरावरतीच खाली पश्चिमेला हा ढव आहे. तरी आज आपण ढव बघितलं आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.